नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
एक लाख नव्वद हजाराचा गांजा जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी परिसरात बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ गांजाची विक्री करणाऱ्या एका इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं रंगेहात पकडत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एक किलो सहाशे ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण सुमारे एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनानुसार कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पोल शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली. हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संभाजी मानेनगर झोपडपट्टीच्या परिसरात एक इसम मोटरसायकलवरून गांजाची विक्री करत असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्यानंतर सापळा रचून आरोपीला अटक करण्यात आली. पोलिसांनी मोहीन मोनुद्दीन मुजावर, वय सत्तावीस, राहणार हुपरी यास अटक केली असून त्याच्याकडून गांजा व इतर साहित्य हस्तगत करण्यात आलं आहे. कायदेशीर प्रक्रिया पार पाडत सदर मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, अशोक पवार, अमित सर्जे, सागर चौगले, शुभम संकपाळ, विशाल चौगले, महेश पाटील, संजय कुंभार, अनिल जाधव यांचा समावेश होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.